जय शिवराय सर्वांना. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा मंदिरात आहे, सातारा जिल्ह्यातल्या जे सज्जनगडच्या पायथ्याचं गाव आहे, तो सज्जनगड तुम्ही बघू शकता, तो वर दिसतोय तो सज्जनगड आहे. आणि सज्जनगडच्या पायथ्यालाच परळी गाव आहे आणि परळी गावातून पुढे केळवलीला जाताना एक जो रस्ता पुढे जातो तिथंच हे एक मंदिर आहे, केदारेश्वर मंदिर. हे मंदिर पुरातन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे असं सुद्धा म्हणतात. आणि या मंदिराच्या आसपास एवढ्या विरगळी आपल्याला पाहायला मिळतात, आपण ते आपण बघू. पण सुरुवातीला मंदिराच्या बाजूला हे दोन खांब आहेत, म्हणजे ज्यावेळेस मंदिराचं पडझड झाली असेल किंवा आक्रमणात मोडतोड झाली असेल त्यावेळेस जे खांब पडले ते इथं आणून ठेवलेत दोन्ही बाजूला. पहिल्यांदा आपण विरगळी बघूयात. ही विरगळ बघू शकता तुम्ही. आपण विरगळीवर एक नवीन ब्लॉग बनवू आणि विरगळ म्हणजे नक्की काय आणि हे बांधण्याचा किंवा हे शिल्प कोरण्याचा काय उद्देश असतोय तो आपण त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये बघूच. पण सध्या इथं खूप वेगवेगळ्या प्रकारच्या विरगळी आहेत, म्हणजे भरपूर विरगळी. आता ही सतीशिळा आहे, म्हणजे ज्यावेळेस एखादा वीर युद्धात किंवा युद्धात मृत्युमुखी पडतो, ज्यावेळेस त्याची पत्नी असते ती पूर्वी सती जायची, मग त्या सतीच्या स्मरणार्थ त्यावेळेस सती जायची, त्यावेळेस तिच्या स्मरणार्थ ही सतीशिळा कोरली जायची. इथं तुम्ही बघू शकता एक इथं खाली युद्धाचा प्रसंग कोरलेला आहे, घोड्यावरून हे युद्ध चालू आहे, घोडा ही ढाल हातात तलवार दिसते. आणि ज्यावेळेस तो जो वीर असेल तो मृत्युमुखी पडला, नंतर त्याच्यानंतर त्याची जी पत्नी होती ती सती गेली आणि त्याच्या हा हात वगैरे कोरलेला आहे, ती त्याची जी पत्नी होती ती सती गेली, त्यामुळं हे सतीशिळा कोरलेली. आणि त्याच्यानंतर त्या वीर आणि त्या वीर पत्नीला कैलासात शिवपिंडीचा पूजा करण्याचा मान मिळाला. हा नंदी बघू शकता तुम्ही, वर एक कळस आहे. अशा प्रकारची ही सतीशिळा आहे. आणि ह्या वीरगळी आहे, वीरगळीचंही आपण तुम्हाला सांगतो, इथेही सतीशिळा आहे, एक भरपूर सतीशिळा आहे तिथं, किंवा सतीशिळाही भरपूर आहेत आणि वीरगळी पण भरपूर आहेत. वीरगळीचं एक महत्व सांगतो. आता ही एक एवढी ही वीरगळ जरा एकदम स्पष्ट दिसते. वीरगळ म्हणजे काय असते, पूर्वी ज्यावेळेस एखादा वीर मृत्युमुखी पडला असेल युद्धात, त्यावेळेस त्याच्या स्मरणार्थ ही वीरगळ कोरली जायची. खाली युद्धाचा वीरगळ वाचताना नेहमी खालून वर वाचली जाते, म्हणजे याचा अर्थ की हे युद्धाचा प्रसंग कोरले. ज्यावेळेस हा वीर युद्ध करत असताना युद्धात मृत्युमुखी पडला आणि मग मृत्युमुखी पडल्यानंतर त्याला स्वर्गात नेण्यासाठी अप्सरा आल्या आणि मग त्याला स्वर्गातून परत कैलासात गेल्यानंतर त्याला शिवपिंडीचा अभिषेक किंवा शिवपूजाचा मान मिळाला. ही अशी विरगळ असते. काही विरगळींना हा इथं म्हणजे कळस आहे, काही विरगळींना चंद्र आणि सूर्य असतात. याचाच अर्थ की या वीराची जी ख्याती आहे ती जोपर्यंत चंद्र आणि सूर्य असतील तोपर्यंत त्याची ही ख्याती अजरामर राहणार, याचा असाही अर्थ होतो. अजून आपल्याकडे विरगळ इथं भरपूर आहे, तुम्ही बघू शकता. खूप विरगळी आहेत, म्हणजे एक 50 तरी विरगळी असतील इथं. वेगवेगळ्या प्रकारच्या विरगळी आहेत. आता ही विरगळी एकदम एकदम स्पष्ट दिसते. काही विरगळी 3 याच्या असतात, काही 4 याच्या असतात. इथं 2 ठिकाणी युद्धाचा प्रसंग कोरला, इथं तो मगाशी सांगितल्याप्रमाणे, आणि इथे कैलासाचा प्रसंग कोरलाय. आता ही लढाई ढाल तलवारींची लढाई आहे. ही हातात काट्यार वगैरे दिसते, असं काहीतरी शस्त्र. एक वेगळ्याच प्रकारची विरगळ आहे, म्हणजे हे काहीतरी वेगळंच असं यंत्र किंवा असं काहीतरी बनवल्यासारखं आहे. पण ही अशी विरगळ सहसा पाहायला मिळत नाही. की उदाहरणार्थ ही एक असं काहीतरी लाकडाचं बांधलंय आणि त्याला 3 लोकांना असं टांगलंय थोडक्यात, आणि इकडं ते एक जण ओढतोय. म्हणजे अशी विरगळ ही दुर्मिळ प्रकारची विरगळ म्हटलं तरी चालेल. अशी विरगळ आहे तिथं. पण सध्या असा विषय झालाय की जे आपण मंदिरात आलोय त्या मंदिराला बाहेरून लॉक लावलंय, त्यामुळे आपण आत तर आता मंदिरात काही जाऊ शकत नाही. तोपर्यंत आपण मंदिराच्या बाहेर या बाहेरच्या बाजूला काही शिल्प आहेत, ती शिल्प बघूयात आपण. हे जे शिल्प आहेत मंदिराच्या बाहेरच्या बाजूला, ती शैव पंथाला, म्हणजे आपल्या हिंदू धर्मातला जो शैव आहे, शंकराची पूजा करणारे लोक, त्या शैव पंथाला हे समर्पित शिवमंदिर आहे. आणि इथं का मंदिराच्या बाहेरच्या बाजूला काही कामशास्त्राची शिल्प कोरलेली आहेत, ती इथं आहेत, बघू शकता तुम्ही. अजून इकडच्या बाजूला पण आहेत. ही सुद्धा कामशास्त्राला समर्पित केली जाणारी. आज या कामशास्त्र विषयावर आपण जरी बोलत नसलो तरी आपले पूर्वज काय म्हणू, पूर्वज खूप प्रगल्भ होते आणि जे आपण स्वतःला ओपन माइंडसेट किंवा मॉडर्न म्हणतो त्याच्यापेक्षाही आपले पूर्वज खूप मॉडर्न होते, हे आपल्याला समजायला हवं. आपण या शिल्पांवरून आपल्याला समजतंय. किंवा आता मंदिरात ही आतमध्ये दाखवू शकतो आपण. आतमध्ये लॉक लावलंय, खांब वगैरे आहेत, आतमध्ये नंदी आहे, शिवलिंग पण पाण्यात गेला असेल कदाचित, त्यामुळं आतमध्ये आपण आता जाऊ शकत नाही, लॉक लावलंय त्यामुळं. पण याच्या शेजारीच एक दुसरं मंदिर आहे, आपण ते पण बघूयात. तर स्टॉप झाला.
पावसाचं प्रमाण थोडं कमी झालंय, म्हणजे एक अर्धा तास झालं पाऊस उघडलाय. भरपूर पाऊस चालू आहे भयानक. आणि इथं तुम्ही बघू शकता एक नंदी आहे आणि त्या नंदीची तोंड आहे ते तोडलेले आहे. म्हणजे ज्यावेळेस आक्रमण झालं असेल किंवा इकडच्या भागात मुघलांचं म्हणा किंवा इस्लामी आक्रमणांचं आक्रमण झालं असेल त्यावेळेस हे मंदिर मूर्ती तोडली गेलेली आहे. आणि मंदिराच्या बाहेरच्या बाजूलाच एक खूप असा मस्त आणि एक स्तंभ उभारलेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा जो स्तंभ आहे तो वर दिवा लावण्यासाठी किंवा वर ज्योत लावण्यासाठी हा स्तंभाचा वापर केला गेला असावा. खाली मोठा चौथरा आहे आणि त्याच्यावर स्तंभ आहे. आपण बघूया, या जवळ करा स्टॉप. हा तो स्तंभ वरला ज्योत वगैरे पेटवण्यासाठी याचा वापर केला गेला असावा. कॅमेऱ्यावर पावसाचे ड्रॉप्स पडतायत, त्यामुळे दिसायचं हळूहळू बंद होतंय. खाली बघू शकता कंटिन्यू पाणी आहे खाली पूर्ण. आणि इथंच एक जवळच एक शिवलिंग आहे. हे एक वेगळ्या प्रकारचं शिवलिंग आहे, ते पण बघू शकता. आपण वीरगळींचा एक सिनेमॅटिक शूट घेऊयात.
मंदिराच्या आत्ता आपण पाठीमागं जाऊयात आणि एक गोष्ट दाखवायचे. मंदिराच्या पाठीमागच्या भागात आलोय आपण. हे शिखर बघू शकता. पाहता हे मंदिराचं वरचं शिखर. आणि खरं पाहायला गेलं तर मंदिरची जी हाईट आहे ते आत्ता खूप कमी आहे. म्हणजे कमी आहे म्हणजे याचा अर्थ मंदिराचा अजून खूप खाली भाग जो जमिनीखालीच आहे, म्हणजे जो चौथरा असेल मंदिराचा तो जमिनीखालीच आहे. इथं काही उत्खनन झालेलं आहे, त्याच्यावरून आपल्याला समजतंय की अजून मंदिर किती खाली असू शकतं. मंदिराचा बराच भाग हा जमिनीखाली आहे अजून. तर हे उत्खनन व्हावं, होणं गरजेचं आहे. म्हणजे अजून बऱ्याच गोष्टी बाहेर येतील मंदिराच्या बाबतीत या. आणि याच केदारेश्वर मंदिराच्या बाजूला अजून एक मंदिर आहे, आपण आता तिकडे जाऊयात. हे पण मंदिर तुम्हाला दाखवतो. हे केदारेश्वर मंदिर आणि याच्याच बाजूला हे अजून एक मंदिर आहे. तर केदारेश्वर मंदिराच्या शेजारच्या मंदिरात आलोय आपण. हे मंदिर ही पुरातन मंदिर आहे, पण या मंदिराची पडझड ही मोठ्या प्रमाणात झाली, म्हणजे तुलनेने केदारेश्वर मंदिराच्या. परंतु बघू शकता हा जो सभा मंडप आहे, सभा मंडपाचे हे खांब दिसत आहेत दोन्ही बाजूला, दोन दोन खांब दिसत आहेत. हा सभा मंडप ही खूप भव्य असणार पूर्वी. तो सभा मंडप पूर्णपणे पडलेला आहे. याच्या बाहेर इथं जो नंदी कदाचित बाहेर असावा, हे सभा मंडपाच्या आत इथं नंदी नसेल कदाचित, पण इथे एक नंदी सुद्धा आहे आणि तो पण तोडफोड केलेला नंदी आहे. याच्या आतमध्ये सभा मंडपाच्या आतमध्ये हे जे अंतराळ आहे ते सुद्धा सध्या सुस्थितीत आहे. तसं म्हटलं तर तुम्ही बघू शकता अंतराळावरच्या जे खांब आहेत त्याच्यावर जे शिल्प आहेत, या एक मिनिट, हे शिल्प कोरलेले उत्तम म्हणजे खूप मस्त शिल्प कोरलेले आहेत आणि जे दगडांचं वगैरे बांधकाम आहे खूप मस्त आहे. याच्याच आतमध्ये जे द्वारपालांची जी हे द्वार शाखेवर द्वार शाखेची जी बाजूला जे द्वारपाल कोरले आहेत, म्हणजे एवढे स्पष्ट दिसत नाहीत काही कारणाने हे काळ अर्ध्यावरच राहिला असावं कोरण्याचं. हे द्वारपाल कोरले आहेत इकडे एक, आणि याच्या बाजूलाच इकडं सुद्धा हा अर्ध्यावरच कोरलेलं द्वारपालाचं शिल्प आहे. हे शिल्प पण बघू शकता तुम्ही. म्हणजे एकदम एवढ्या बारीक आणि सूक्ष्म पद्धतीनं हे कोरलेले शिल्प आहेत. म्हणजे अगदी ह्या मूर्त्यांच्या पायातील हे जे तोडे दिसत आहेत हे बघू शकता, हे सुद्धा एवढे सूक्ष्म आणि निरीक्षणाने कोरलेले आहेत. याच्याच बाजूला हे एक शिल्प आहे, हातात हा कदाचित मनुष्य किंवा प्राणी असं समजत नाहीये, कदाचित मनुष्यच आहे. हातात ढोलकी वाजवत आहे असं कोरलेलं आहे. इकडच्या बाजूलाही असावं, इकडच्या बाजूला पण असं शिल्प आहे. वरच्या बाजूला गणेशपट्टी आहे. आणि आपण आतमध्ये जाऊयात आता. हर हर महादेव. आपण आता मंदिराच्या गर्भगृहात आलोय. हे मंदिराचं शिवलिंग, हर हर महादेव. शिवलिंग आहे. आणि वरच्या बाजूला बघू शकता गर्भगृहची पण काही प्रमाणात पडझड झाली, पण सध्या तर सुस्थितीत आहे हे मंदिर. आणि <clears throat> गर्भगृहाच्या समोरच गर्भगृहात एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे, बघू शकता. देवीच्या पायाखाली हा महिषासूर राक्षस आहे आणि त्या राक्षसाचं देवीनं हे मुंडकं धरलेलं आहे हातात. तरी मूर्तीचा एक हात तुटलेला आहे, एक हात नाही म्हणता येणार, इकडच्या उजव्या बाजूचे दोन हात मूर्तीचे तुटलेले आहेत. इथं सिंह दाखवलाय, हा महिषासूर राक्षस, आणि राक्षसाच्या हातात तलवार आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे महिषासूर राक्षसाच्या केसांना म्हणजे थोडक्यात मुंडक्याला देवीनं पकडलंय. महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे. इथं काही भाग हा मूर्तीचाच भाग असावा कदाचित देवीच्या, हा मूर्तीचाच भाग आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला सापडलाय. हातात हे बोट आहेत आणि देवीने हातात तलवार पकडली असणार. ही तलवारीची जी मूठ आहे ती बघू शकता तुम्ही. आणि इथं वर तलवार असणार. हा हे तलवारीचं समोरचं पात दिसतंय आपल्याला. आणि हा मूर्ती देवीचा हात, आणि या हातात अशी तलवार पकडली असणार देवीने. आपण इथंच ठेवूयात आणि आपण आता बाहेर जाऊयात गर्भगृहातून.
शैवाळा आहे खूप, त्यामुळं घसरतंय, पण मस्त झालंय. फक्त देवड्या वगैरे आहे तिथं मंदिरात. तिकडच्या देवडीत पण आपण काय आहे का बघूयात. देवडीत तर कुठली मूर्ती वगैरे नाहीये. सो हा आपला छोटासा ब्लॉग संपूया आणि अशीच नवनवीन ठिकाणं, किल्ले असू द्यात किंवा आपले कोणतेही ॲडव्हेंचर गोष्टी असू द्या, ॲडव्हेंचर ठिकाणं असू द्या, आपले ऑफरोड बायकिंग असू द्या किंवा वेगवेगळ्या प्राण्यांची किंवा सापांची रेस्क्यू सुद्धा आपण करतो आणि ते पण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतोय. त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल, नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला जर इथं यायचे आणि ज्यांच्यासोबत यायचे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. एक वेळ नक्की भेट द्या, खूप मस्त ठिकाण आहे. बाजूला सज्जनगड सुद्धा आहे, तुम्ही सज्जनगड करू शकता जर पावसाळ्यात आला. आत्ता तर समोर केळवलीचा धबधबा पण आहे, तो पण तुम्ही करू शकता. तोपर्यंत आपण भेटू नवीन एका अशाच ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.